असेल तर तिकडे सुकट.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज हा आमका जाऊचा मुंबईक आणि आता जरा नाश्ता झालो, प्लस माझा न्यूट्रिशन
बाळा तिकडे नाही सुकणार.
शेक पिऊन झाला माझा. तर मग अकडे सगळा चालू आहे यांचा टाइमपास. सगळे आता घाई झाली सगळ्यांची, कपडे करतात गडी बिडी. बाय आमचा थांबताला, आम्ही निघताला. आणि आज आमचो जितो इलो मुंबईवरना. तर बघा, थोडं प्लॅन आहे फिरूचो. जाऊ मिळता का काय माहीत. काल त्याका माहेर जाऊ मिळालं नाही, राग माझ्या काढणारा. ऊन पडला एवढं दिवस नुसतं पाऊस पाऊस पाऊस, कडक ऊन पडला, मस्त वाटतं. पण 7-8 दिवसाच्या पावसानंतर जेव्हा ऊन पडता ना, आहा, लय भारी वाटतं. काय तर मित्रांनो, ह्यो येलो आमचो जितो, ह्यो येलो मुंबईवरनं आज. तर मित्रांनो, आमच्याकडे इले आमच्या आत्या, ही आमचे भाच्या आत्ते.
अरे अनिता आत्ते म्हण, बाच्या आत्ते काय?
आणि त्या काय कशा?
अरे बाच्या आत्ते म्हणजे काय? आता बारकी यायची आत्या. बाच्या फाच्या.
काय अनिता नाव सगळ्यांना कसं आवडतं एवढं कळत नाही. आमच्या आईचं अनिता नाव, तुमचं अनिता नाव.
अरे हो, आता पूर्वीच ठेवलेली नाव, आता नवीनची नाव.
आता आमका काय माहित, आम्ही लहानपणापासून एकच ऐकता, भाच्या आते, भाच्या आते, भाच्या आते झाला.
अरे बारक्याचा बाच्या केल्याने.
नाही शपथ, आमका हे आज कळला आणि जे आता युट्यूबवर जाणार.
बारीक होतंय ना, म्हणून माका बाच्या आत्या म्हणायची, कळलं?
भाच्या की काय?
बारक्या आत्या म्हणायची, त्याचा बाच्या करून टाकलंय मी.
हा. नाही, आता वाटतं मी तुका अनिता काकी म्हणणार, अनिता आत्ते म्हणणार.
मग नाव माझं किती सुंदर आहे.
अनिता आत्ते.
मग
आणि तात्या नाही जमणार, परवडत नाही.
नाही परवडत.
काय, सासू आणि सून भांडता, सासू आणि सून भांडता.
लवकर ये, लवकर.
अरे चांगलं काम करते मी, तुम्ही हेल्प करा पाडायला.
हे बघा, हे काय डिस्कशन करतात. हे 10वी पास नाही, तू नाही 10वीच ना?
10वीत आहे.
10वीत गेलो, 10वी पास झालो. किती पडतो का? काय संबंध नाही, काय नाही, पर्सेंटेजचा काय इश्यू नव्हता. बोल.
53.
काय मग पुढे आयुष्यात काय करणार ता महत्वाचा, तसा टक्केवारीचे काय संबंध नसता. हवा तुका किती?
70.
Very nice.
मित्रांनो, आता मी आणि जितो जाऊन इलाव सडोऱ्याक. तुम्ही जे काय व्हिडिओ बघितलास ट्रॅव्हलिंगची, तर त्यांना जितो बोलत जा सडोऱ्याक जाऊन येऊया, कारण बऱ्याच वर्षांनी तो पण थंय गेलो सडोऱ्याच्या रस्त्यात. सडोरा रस्ता म्हणजे वैभवून तुम्ही जेव्हा येत असताना दोन फाटे येतात, एक फाटो येतं सांगोवाडी, एक फाटो सरळ गेलो तो सडोऱ्याक. सडोऱ्याक गेला, सगळ्या वाडी फिरला आम्ही, वाडी म्हणजे रस्त्याने गेला आणि एवढा बरा वाटला, एवढा वातावरण भारी आहे. आणि आता बसला पुलावर. सो आता पुलावर जे बसला मस्त वारं सुटला. आणि इकडे आता आम्ही चर्चा करताव की त्यावेळी जितो तो जितो बाय the way जित्या तुझी आहे किती वर्षा गेली?
भरपूर वर्ष.
सो जितो आता राहिलो आकडे पहिलं लहानपणापासून, तरी पण जिते आता मुंबई कधी गेलं अकडनं?
15-20 वर्ष आली. 20 वर्ष.
सो 15-20 वर्षापूर्वी हो आहे ना मुंबईत गेलो आणि पहिलं सो तो लहानपणापासून आकडे होतो, तर त्यांना ह्याचा जीवन जगलेला. आता हे पहिली पोरा एवढी असायची ना, म्हणजे हे बघा ह्यात मध्ये दिसतं ना ह्या आकडे, या संध्याकाळचा थंय तिकडे ते मळ्यामध्ये क्रिकेट खेळायचे आणि आकडे येऊन सगळे बसायचे नाही. त्या काय धमाल होते आज बघ. हां
भरपूर धमाल असायची ना.
आणि आज बघा काय अवस्था ती म्हणजे आता. आणि या गावाची ओढ ह्या ह्या पिढींना पण तेवढीच आहे, म्हणून आता लोक धावत धावत गावात येतात. सुट्टी भेटली की हय आता जितो आज गेलो फक्त एका दिवसासाठी गेलो. विचार करा का याच कारणामुळे आवड. हा हा
वातावरण मस्त आहे. एका दिवसाचं वातावरण खूप आहे ना.
इनफ आहे. तो जो ऑक्सिजन मिळतो, तो जे वातावरण आहे, ती जी शांती आहे मनाला, ती गावी मिळते. मी गावीच मिळते असं म्हणणार, पण गावी मिळतेच, हे तेवढंच खरं आहे. तर मित्रांनो, आता मी इलो भगवतीच्या देवळात. प्रॉब्लेम असं आलो की आज आमची जी तिकीट होती, बाबू हसता <laughs> तर आमची तिकीट होती ती कॅन्सल झाली आज. तर कारण का कन्फर्म झाली नाही, वेटिंग राहिली. तर आता उद्या लक्झरीचं प्लॅनिंग आहे. एक तिकीट काढला होता आम्ही लक्झरीची, जाणार परवा. स्वतः इलो मंदिरात, भगवती मातेच्या मंदिरात आम्ही ह्या इलो, जितो इलो. साईडचं वातावरण बघा. सो मित्रांनो, हे बघा, हे समोरचा परिसर बघा, एवढा शांत वाटतं ना. अरे धक्क्यावर मी बसले आणि समोरचं वातावरण बघा, मोकळा आभाळ, समोर डोंगर, झाडा, मळे आणि पक्ष्यांचा आवाज. मंदिरातलं वातावरण समटाईम एवढा का माका आवडता ना, एवढा शांतता असता, एवढा प्रसन्न वाटता कडे, खूप छान. तर मित्रांनो, आता आमचं जितो चाललो मुंबई.
तू कसा अशी?
आला की ते आम्ही पण आता आम्ही पण जाणार होता. पण जसा मगाशी तुमका मी बोललोय, तिकीट आमची झाली, वेटिंगमध्ये गेली, त्यामुळे काय संबंधच नाही जाऊचो. तर तिथे आम्ही सोडू चाललो आहो. काका, मी आणि आपले एक संदीप काकाची रिक्षा आणि झील संग्राम. चला तर.
तर मित्रांनो, आम्ही इलो पेट्रोल पंपावरती, काका भरता पेट्रोल, आता निघणार. तर मित्रांनो, आता आम्ही इलो स्टेशनला, जितू उतरलो कडे. एवढी गर्दी नाही स्टेशनला. हे बघा, लोकांची भोजा बघा काय आहेत ते. भोजा. तिकीट घर. दुकान बघा, किती वर्ष दुकान आहे आकडे जा. ते थांब. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो घराकडे. जितो गेलो, तिथं थांबलो, त्याची अजून ट्रेन येऊक नाही, अजून त्याका थोडा टाईम जाईल. तर आम्ही निघालो घराकडे. तर तुम्ही पण जर आम्हाला व्हिडिओला जर तुम्ही लाईक केला नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडत तर नक्की शेअर करा. सो गुड नाईट, बाय बाय, खुश राहा, आनंदी राहा, बाय बाय.